Pune Nashik महामार्गावर ALEPHATA येथील भोसले पेट्रोल पंपाजवळ शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी कंटेनर व ट्रॅव्हल बसचा पहाटेच्या सुमारास भीषण अपघात झाला असून जखमींना माऊली हॉस्पिटल व इतर खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल केले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सुदैवाने जीवितहानी झालेली नाही, परंतु भोसले पेट्रोल पंपाजवळ अपघात होण्याचे प्रमाण वाढत चालले आहे. घटनास्थळी महामार्ग पोलीस तात्काळ दाखल झाले.
महामार्ग पोलीस पथक डोळासणे, सन्माननीय पिंपळे साहेब ALEPHATA टॅपचे हे रजेवर असल्यामुळे त्यांचा चार्ज माझ्याकडे आहे. साहेबांनी मला फोन करून कळवलेलं आहे की आमच्या इथे ALEPHATA बायपास इथे अपघात झाला, म्हणून मी तात्काळ माझ्या स्टाफसहित आलेलो आहे. सदर ठिकाणी कंटेनरला द्वारकाधीश नावाची ट्रॅव्हलची बस आहे, ती जाऊन आदळलेली आहे. त्यात 10 ते 15 लोक जखमी झाले. जखमींना माऊली हॉस्पिटल आणि इतर हॉस्पिटलला ट्रान्सफर केलेलं आहे. त्याच्यामध्ये कोणीही मयत नाही. सदरचा अपघात हा बसच्या चुकीमुळे झालेला आहे, प्रथम दर्शनी असे दिसून येत आहे. तरी आता अधिक चौकशी करून बाकीची माहिती घेत आहोत.
धुळ्याहून आलो बसलो होतो आम्ही, राजगुरुनगरला चाललो होतो. आई वडील होते सोबत, दोन मुलं, मिसेस आणि मी.
कोणाला अजून लागलेलं?
आई वडिलांना लागलं.
वडील?
मुलं.
हे बसमधलेच आहेत.
लक्झरीमध्ये.
हां, लक्झरीमध्ये होते.
लक्झरीमध्ये.
काय नाव तुमचं?
कल्पना आयरा.
कुठं चालले होते आपण?
पुण्याला जाऊन राजगुरू.
निलेश सूर्यवंशी.
कुठं चालले होते आपण?
मी भोसरीला चालले होते.
आणि केव्हा घडला अपघात?
5:30च्या सुमारास.
5:30.
पिंजारी. मी धुळ्यावरून पुण्याला येत होतो श्री द्वारकाधीश गाडीने.
हां.
तर पुढचं जे कंटेनर गाडी होती त्याने अचानक ब्रेकरवर इतकं जोरात ब्रेक मारला, तर मी पण खूप प्रयत्न केला वाचवायचा, मी खूप कंट्रोल करायचा प्रयत्न केला, पण शेवटी त्याने माझ्याकडे लक्झरी बस होती.
तुमच्याकडे कुठली गाडी होती?
हो, लक्झरी बस होती.
लक्झरी बस होती का? धुळ्यावरून पुण्या साईडला?
धुळ्यावरून पुण्यासाठी. तर त्याने एवढ्या जोरात एवढी अर्जंट गाडी थांबवली ना, मी पण खूप प्रयत्न केला गाडी थांबवण्याचा, गिअर कंट्रोल केला, तर शेवटी कंट्रोल नाही झाली, नाईलाजाने.
ठीक आहे. आता किती
त्याने खूप जवळ ब्रेक मारला ना.
किती पॅसेंजर जखमी झालेले आहेत?
जखमी काय जास्त जखमी नाही झालेले, मधल्या लोकांना काही लागलेलं नाही आहे.
हां.
तर कंडक्टर माझ्या बाजूला बसलेला होता, कंडक्टरला लागलं आहे, ते थोडक्यात मला लागलेलं आहे पाया वगैरेला, बाकी कोणाला नाही.
काही पॅसेंजर माऊली हॉस्पिटलमध्ये, PC हॉस्पिटलमध्ये?
मध्ये हो सर, आम्ही ते ॲम्ब्युलन्स तत्काळ बोलवली, ॲम्ब्युलन्सला फोन केला, डिपार्टमेंटला फोन केला, पोलीस डिपार्टमेंटला, आणि लगेच आले. तत्काळ मदत भेटली आम्हाला डिपार्टमेंटची आणि ॲम्ब्युलन्सवाल्यांची तत्काळ सेवा भेटली. आणि आम्ही प्रत्येक पेशंटला, प्रत्येक पॅसेंजरला मी स्वतः माझ्या हाताने काढून काढून आणि ॲम्ब्युलन्समध्ये शिफ्ट केलं, ॲम्ब्युलन्समध्ये टाकून दवाखान्यात पाठवलं माझ्या हाताने.
महामार्ग पोलीस पथक डोळासणे, सन्माननीय पिंपळे साहेब ALEPHATA टॅपचे हे रजेवर असल्यामुळे त्यांचा चार्ज माझ्याकडे आहे. साहेबांनी मला फोन करून कळवलेलं आहे की आमच्या इथे ALEPHATA बायपास इथे अपघात झाला, म्हणून मी तात्काळ माझ्या स्टाफसहित आलेलो आहे. सदर ठिकाणी कंटेनरला द्वारकाधीश नावाची ट्रॅव्हलची बस आहे, ती जाऊन आदळलेली आहे. त्यात 10 ते 15 लोक जखमी झाले. जखमींना माऊली हॉस्पिटल आणि इतर हॉस्पिटलला ट्रान्सफर केलेलं आहे. त्याच्यामध्ये कोणीही मयत नाही. सदरचा अपघात हा बसच्या चुकीमुळे झालेला आहे, प्रथम दर्शनी असे दिसून येत आहे. तरी आता अधिक चौकशी करून बाकीची माहिती घेत आहोत.
धन्यवाद.